congress प्रदेशाध्यक्ष nana patole बोलतायत, जाऊया.
पण जनतेला या समृद्धी मार्गावरून अनेक लोकांना जीव गमवावा लागला, अनेक लोकांना त्या ठिकाणी आजही हॉस्पिटलमध्ये अपंगत्वाचा सहारा घेऊन लोक जगतात असं चित्र आज आपण समृद्धी मार्गावर पाहतो आहे. भ्रष्टाचाराचं प्रमाण एवढं आहे की या रस्त्याचं जी काही कॅपॅसिटी होती, म्हणजे त्याला किती वर्ष तो रस्ता एकदम सुरक्षित राहील, त्याला यांनी 20 वर्ष सांगितलं, पण आम्हाला जेव्हा रिपोर्ट सांगितली की याला मिनिमम 40 वर्ष या रस्त्याला काही होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्हाला मांडली गेलेली होती. आज आपण पाहतोय की त्या समृद्धी मार्गाला तडे गेलेले आहेत. आम्ही सांगितलं की या समृद्धी मार्गामध्ये भ्रष्टाचार आहे, पण त्यावेळेस कोणी ऐकायला तयार नव्हतं. आज लोकांचा जीव जातोय तिथं, तिथं समृद्धी मार्गावर मोठ्या प्रमाणात तळे पडलेले आहेत. अशा पद्धतीचं कर्ज घेऊन आम्ही विकास करतो हे दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आता एक शक्ती मार्ग Nagpur ते गोवा करण्याचा त्यांचं काम सुरू आहे. काल Nanded मध्ये सुद्धा नव्हे तर आमचे लोकसभेचे खासदार छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्याचा विरोध केला. Kolhapur मध्ये आमचे विधान परिषदेचे पक्षनेते बंटी पाटलांनी आणि शाहू महाराजांनी तिथं मोठं आंदोलन केलं Kolhapur ला, आणि Nanded मध्ये सुद्धा त्या पद्धतीच्या आंदोलनाची प्रक्रिया सुरू आहे. जिथं जिथं शेतकऱ्यांच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त करून या पद्धतीनं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आपल्याला पैसा कसा मिळेल याच्यावरचा त्यांचा प्रयत्न होतो आहे.